श्री स्वामी समर्थ. 12 राशीनुसार श्रावण अमावस्या या 6 राशींसाठी शुभ आणि सकारात्मक. नशीब उजळणार, धनलाभाचे योग. 2024 यंदा श्रावण अमावस्या सोमवार 2 सप्टेंबर रोजी आहे. अमावस्येला सोमवार असल्यानं ही सोमवती अमावस्या असेल. श्रावणी अमावस्येचा दिवस 6 राशींच्या लोकांसाठी विशेष शुभ राहील. या दिवशी या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकतात. व्यवसायात प्रगती होण्याची शक्यता आहे. आर्थिक लाभामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. एकंदरीत श्रावण अमावस्येचा दिवस या 6 राशींच्या लोकांचे नशीब उजळू शकते. श्रावण अमावस्या कोणत्या 6 राशींसाठी शुभ आणि सकारात्मक असेल तर मिथुन. मिथुन राशीच्या लोकांना श्रावण अमावस्येच्या दिवशी मोठं यश किंवा पुरस्कार मिळू शकतो. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला नवीन दिशा मिळू शकते किंवा मोठं यश मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांना पुढे जाण्याची सुवर्ण संधी मिळू शकते, ज्याद्वारे तुम्ही तुमचे काम वाढवू शकता आणि नफा मिळवू शकता. तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होईल, ज्यामुळे तुमची आर्थिक प्रगती होऊ शकते. शैक्षणिक स्पर्धेशी संबंधित लोकांना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळेल. आरोग्य आणि कौटुंबिक जीवन दोन्ही ठीक राहील. 2. कन्या रास. तुमच्या राशीच्या लोकांसाठी श्रावण अमावस्येचा दिवस कीर्ती आणि वैभवात वाढ करेल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. त्या दिवशी तुमचे मनोबल उंचावेल. मित्रांसोबत मौजमजा करण्याची संधी मिळेल. तुम्ही तुमच्या लव पार्टनरसोबत चांगला वेळ घालवाल, त्यामुळे तुमचा दोघांमधील नाते अधिक घट्ट होईल. आरोग्याच्या दृष्टीनेही दिवस चांगला जाईल. या दिवशी तुमच्याकडे धनाची आवक होईल. तुळा रास. तुळा राशीच्या लोकांसाठी श्रावण अमावस्या अद्भुत असणार आहे. व्यवसाय करणाऱ्यांना काही वाढीव गुंतवणूक मिळू शकते किंवा मजबूत व्यवसाय भागीदार मिळू शकतो, ज्यामुळे तुम्हाला फायदा होईल आणि तुमची आर्थिक प्रगती होऊ शकेल. कुटुंबात सुख शांती नांदेल. कुटुंबासोबत कुठेतरी फिरायला जाता येईल. जे लोक प्रेमसंबंधात आहेत ते आपल्या मनातील भावना आपल्या जोडीदारासमोर व्यक्त करू शकतात. मकर रास. श्रावण अमावस्येचा दिवस मकर राशीच्या लोकांसाठी आर्थिक लाभाचा राहील. त्या दिवशी तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुमची बँक शिल्लक वाढ होईल. या दिवशी केलेली गुंतवणूक तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. करिअरच्या क्षेत्रात तुम्ही जे काही काम कराल त्यात तुम्हाला यश मिळेल अशी आशा आहे. या दिवशी तुमचा आत्मविश्वास अतुलनीय असेल. एखाद्या जुन्या मित्राची भेट होऊ शकते. तुमचे आरोग्य चांगले राहील. मानसिक शांतीसाठी ध्यान आणि योगासने करा. कुंभरास. श्रावण अमावस्येचा दिवस तुमच्या राशीच्या लोकांसाठी शुभ राहील. नोकरदार लोकांना चांगली नोकरी मिळू शकेल. बेरोजगारांनाही काही चांगल्या बातम्या मिळू शकते. या दिवशी तुमचे पद आणि प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. याच वेळी व्यवसायात लोक नफा मिळवण्यासाठी नवीन योजना देखील लागू करू शकतात. तुमची आर्थिक स्थिती मजबूत राहील आणि तुम्ही गुंतवणुकीतूनही चांगला नफा मिळवू शकता. वैवाहिक जीवन आनंददायी असेल आणि तुम्हाला तुमच्या जोडीदाराची साथ मिळेल. जीवनात प्रणय वाढेल. श्री स्वामी समर्थ.